दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
कृषी विज्ञान केंद्र सोलापूर मार्फत विकसित कृषी संकल्प अभियान 2025 अंतर्गत खरीप हंगामापूर्वी पिकांची योग्य लागवड या संदर्भामध्ये भव्य अभियानाचं आयोजन करण्यात आलं असून हे अभियान 29 मे पासून सुरू होणार आहे. या अभियानामध्ये वेगवेगळ्या खरीप हंगामातील पिकांबाबत महत्त्वपूर्ण अशी माहिती, लागवड तंत्रज्ञान याविषयी सखोल चर्चा आणि मार्गदर्शन करण्यात येणार असल्याची माहिती कृषी विज्ञान केंद्र सोलापूरचे वरिष्ठ शास्त्रज्ञ तथा प्रमुख डॉक्टर लालासाहेब तांबडे यांनी The News प्लसशी बोलताना दिली. तरी शेतकरी बांधवांनी या अभियानाचा लाभ घ्यावा आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहून कृषी तंत्रज्ञानातील अनेक नव्या संकल्पना तसंच नवतंत्रज्ञान पाहावं आणि जोपासावं असं आवाहन यावेळी कृषी विज्ञान केंद्र सोलापूरचे वरिष्ठ शास्त्रज्ञ तथा प्रमुख डॉक्टर लालासाहेब तांबडे यांनी केलं आहे.
भारत सरकार कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालय आणि कृषी विज्ञान केंद्र सोलापूर यांच्यामार्फत विकसित कृषी संकल्प अभियान 29 मे ते 12 जून 2025 या कालावधीमध्ये कृषी विज्ञान केंद्राच्या कार्यक्षेत्रामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. या अभियानाचा जो मुख्य हेतू आहे तो खरीप पीक तंत्रज्ञान हे शेतकऱ्याच्या शेतावर गेलं पाहिजे आणि जे लॅबमध्ये संशोधन झालेलं तंत्रज्ञान आहे, प्रयोगशाळेत संशोधन झालेलं तंत्रज्ञान आहे, ते शेतकऱ्याच्या शेतावर गेलं पाहिजे. हा या अभियानाचा मुख्य उद्देश आहे. दुसरा मुख्य उद्देश या अभियानाचा असा आहे की केंद्र आणि राज्य शासनाच्या ज्या योजना आहेत त्यांची माहिती गावोगावी पोहोचली पाहिजे, त्याच्याविषयी काही अडचणी असेल तर त्याचं निरसन केलं पाहिजे. आणि तिसरं महत्त्वाचं जे अभियानाचा उद्देश आहे तो आहे जे काही संशोधन होत आहे ते संशोधन शास्त्रज्ञ आणि शेतकरी याचा समन्वय साधून गरजावर आधारित संशोधन प्रोत्साहित व्हावं, हा एक त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि शेवटचा जो उद्देश आहे या अभियानाचा तो आहे प्रात्यक्षिकद्वारे प्रशिक्षण, म्हणजे बीज प्रक्रियाचं प्रात्यक्षिक असेल, ड्रोनद्वारे फवारणीचं प्रात्यक्षिक असेल, मातीचा नमुना घेण्याचं प्रात्यक्षिक असेल, अशा प्रकारची प्रात्यक्षिकं या अभियानाच्या कालावधीमध्ये घेतली जाणार आहेत आणि शेतकऱ्याला सुधारित कृषी तंत्रज्ञान शिकण्याची ही एक सुवर्ण संधी उपलब्ध करून दिलेली आहे. तर माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की या अभियानाचा जास्तीत जास्त शेतकऱ्याच्या संख्येनं लाभ घ्या, फायदा घ्या.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.